sunil tatkare धाराशिव जिल्ह्यात दाखल झालेले आहेत. मारहाणीच्या घटनेबाबत छावा संघटनेबाबत बैठक ते घेणार आहेत. कोकाटे आणि चव्हाणांच्या राजीनाम्याची मागणी यावेळेला करण्यात आलेली आहे. मारहाणीच्या घटनेबाबत छावा संघटनेसंदर्भात ते बैठक घेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare हे धाराशिव जिल्ह्यात दाखल झालेले, इथे ते बैठक घेत आहेत. मात्र आता या बैठकीमध्ये manikrao kokate आणि suraj chavan यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. छावा संघटनेच्या प्रदेशाध्यक्षांना काल लातूरमध्ये जी मारहाण झाली त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसमधलं वातावरणही बदललेलं दिसतंय. मारहाणीच्या घटनेबाबत ही बैठक आता सुरू आहे. धाराशिवमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्यातल्या अनेक शहरांमध्ये सूरज चव्हाणांविरोधात आता आंदोलन केलं जाते. छावा संघटनेचे कार्यकर्ते त्यांचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांना मारहाण केल्यानंतर सूरज चव्हाणांविरोधात आक्रमक झालेले दिसतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.